अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज पाहणार आहोत की शिवामूठ जी आहे ती आता तिसरी शिवामूठ बघा, ती आहे मूग. तर आता शंकराच्या पिंडीवरती आपल्याला कोणते मूग व्हायचे आहेत, हिरवे मूग व्हायचे आहेत की पिवळे मूग व्हायचे आहेत, तसेच ते का व्हायचे आहेत याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा आता श्रावण महिना जो आहे तो सगळ्यात पवित्र महिना मानला जातो. त्याच्यामुळे श्रावणामध्ये बघा जे काही तुमचे व्रत वगैरे असतील किंवा पारायण वगैरे असतील ते सगळे श्रावणामध्ये केले जातात. आता याच्यामध्ये सत्यनारायणच्या पूजा देखील बघा जास्त करून श्रावणामध्येच कोणत्याही दिवशी सत्यनारायणची जी पूजा आहे ते श्रावणामध्ये घातली जाते. आता शिवामूठ जी आहे ती आता बघा पहिल्या सोमवारी झाली तांदूळ, दुसऱ्या सोमवारी झाले तीळ, आत्ताची जी शिवामूठ आहे ती आहे मूग. तर आता शंकराच्या पिंडीवरती कोणते मूग व्हावेत, तर मूग व्हायचे जे आहे ते आता काही जणांचा असा पण प्रश्न असतो की ताई शंकराच्या पिंडीवरती जे आहे ते तुम्ही मुगाची डाळ वाहिली तर चालते का? आता आपल्याला मुगाची डाळ नाही व्हायची तर हिरवे मूग जे राहतात ते आपल्याला शंकराच्या पिंडीवरती व्हायचे आहेत. आता हे शंकराच्या पिंडीवरती हिरवे मूगच का व्हायचे तर सांगते तुम्हाला. आता शंकराच्या पिंडीवरती जर आपण हिरवे मूग वाहतोय तर मूग जे आहे ते शंकराच्या आवडीचं जे आहे ते धान्य आहे. तसेच मूग जे आहे ते शरीरासाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी जे आहे ते एकदम फलदायी मानलं जातं. तसेच त्याच्यामध्ये प्रोटीन देखील जास्त असतात, त्याच्यामुळे आपल्याला जे आहे ते शंकराच्या पिंडीवरती जे आहे ते मूग व्हायचे आहेत. तसेच याचे फायदे काय आहेत ते देखील सांगते. जर तुम्ही शंकराच्या पिंडीवरती जर मूग वाहताय, आता जे संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत तर त्यांनी शंकराच्या पिंडीवरती जर 108 मूग वाहताय तर ते जे आहे ती तुमची इच्छापूर्ती होते. त्याच्यामुळे तुम्ही शंकराच्या पिंडीवरती जी आहे ती 108 मूग जरूर व्हावे. शिवपूजा जी आहे ती सात्विक धान्याने जर आपण करतोय तर तुमची इच्छापूर्ती तर होतेच, तसेच शिवपूजा जी आहे ती निसर्गाशी जोडली जाणारी जी पूजा आहे ती मानली जाते. त्याच्यामुळे तुमच्या ज्या आहे ते सगळ्या तुमच्या इच्छा ज्या आहेत ते पूर्ण होतात असं मानलं जातं. सात्विक धान्याने जर आपण शिवपूजा करतोय तर इच्छापूर्ती आणि मानसिक धैर्य मिळते. त्याच्यामुळे शिवमुठीवरती जी आहे ती बघा आपल्याला नेहमी जे धान्य असतात ते तुम्हाला व्हायचे आहेत. आता कधी 5 जर सोमवार पडतात तर पाचव्या सोमवारी बघा जवस जो आहे सॉरी सातू जो आहे तो व्हायला जातो पाचव्या सोमवारी. म्हणजे पहिल्या सोमवारी तांदूळ असतो, दुसऱ्या सोमवारी तीळ असतो, तिसऱ्या सोमवारी मूग असतो, चौथ्या सोमवारी जवस असतं आणि पाचव्या सोमवारी जे आहे ते सातू असतं. तर अशी आपल्याला शिवामूठ तिसरी जी आहे ती मूग व्हायची आहेत शिवामुठीवरती. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.